मित्रांनो, जंगलातील हा व्हिडिओ पाहताना तुमचे देखील हृदय धडधडू लागेल, कारण येथे आहे एक सिंहाचा आणि एक निरपराध हरणाचा थरारक संघर्ष. शेवटपर्यंत पहा, नाहीतर तुम्हाला खरं काय घडलं ते कधी समजणारच नाही. दाट झुडपामध्ये लपून बसलेले हे हरिण स्वतःचे प्राण वाचवण्यासाठी शेवटचा प्रयत्न करत होतं. दुसरीकडं सिंह जंगलात सावकाश पावलं टाकत फिरत होता, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळाच निर्धार दिसत होता. हरिण विचार करत होतं, सिंह पुढे गेला की हळूच पळ काढता येईल, पण खरा थरार तर आता सुरू झालाय. सिंहाचं नाक अतिशय तीक्ष्ण. क्षणार्धात त्याला सुगावा लागला आणि तो थेट झुडपांच्या दिशेने सरकू लागला. मित्रांनो, लक्षात ठेवा, जंगलाच्या राजाकडून पळणं म्हणजे जवळपास अशक्यच असतं. आणि मग अचानक एका झटक्यात सिंह पुढे झेपावला. अवघ्या मिनिटभरात त्याने हरणाला गाठलं. तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला पाहायला मिळते, हरणाच्या शिंगानं त्याचा घात केला आणि त्याचे सारे प्रयत्न व्यर्थ गेले. हा व्हिडिओ पाहून अनेकांच्या डोळ्यात हरणासाठी अश्रू आलेत, पण दुसरीकडे सिंहाच्या ताकदीचं कौतुक देखील नेटकरी करत आहेत. शेवटी जंगलाचे कठोर नियम असतात, येथे जिवंत राहणं म्हणजे रोजचा संघर्ष असतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.